ख्रिस्ती जीवनामध्ये देवाकडे आल्यानंतर आपल्याला वेगवेगळ्या संकटातून, अडीअडचणीतून पार जावं लागतं. आणि अशा वेळेस आपण हा प्रश्न विचारतो आणि सर्वजण विचारतात की असं का, किंवा माझ्याच बाबतीत का, वाय? आणि त्याचं समाधानकारक उत्तर आपल्याला मिळत नसतं. पण अशा वेळेस खरा जो प्रश्न आपला आपण जो विचारला पाहिजे स्वतःला तो हा की ह्या परिस्थितीत मी काय करावं, मी काय केलं पाहिजे. याकोबाचे पत्राचा पहिला अध्याय आणि वचनं दोन ते बारा या शास्त्रभागात तो आपल्याला या प्रश्नाचं उत्तर देतो की ज्यावेळेस आपण अडीअडचणीतून, संकटातून, कठीण परिस्थितीतून जात असतो त्यावेळेस आपण काय केलं पाहिजे. पहिली गोष्ट ही लक्षात ठेवली पाहिजे की दुःख सहन, संकट, विरोध, छळ, निंदा हा ख्रिस्ती जीवनाचा एक भाग आहे. त्याच्याबद्दल आपल्याला आश्चर्य वाटू नये. प्रभू येशू ख्रिस्त त्याच्यातून पार गेला, त्याचे शिष्य गेले, दोन हजार वर्षापासून त्याच्यावर विश्वास ठेवणारे लोक गेले आणि आजही तुम्ही आणि मी त्याच्यातून जात असतो. परंतु अशा वेळेस काय केलं पाहिजे, कसं आपण त्याच्यात टिकून त्याच्यावर ओव्हरकम किंवा विजयी होतो, हे याकोबाने त्याच्या पत्रात सांगितलेलं आहे. आता याकोबाचे पत्र याचा पहिला अध्याय आणि याचं पाचवं वचन पहा. तुमच्यापैकी जो कोणी ज्ञानाने उणा असेल त्याने देवाजवळ मागावे, म्हणजे ते त्याला मिळेल, कारण तो कोणास दोष न लावता सर्वांना दातृत्वाने देतो. म्हणजे या ठिकाणी याकोब सांगतो की अशा वेळेस काय केलं पाहिजे, तर आपण प्रार्थना करून देवाचं ज्ञान मागितलं पाहिजे की अशा वेळेस मी काय करावं आणि कशी प्रार्थना करावी हे आपल्याला माहीत नसतं. परंतु कशासाठी आपण प्रार्थना केली पाहिजे अशा वेळेस की या संकटातून मुक्त कर अशी नाही. बऱ्याचशा लोकांचीच अशी प्रार्थना असते की ह्याच्यातून मला मुक्त कर, सोडव. पण याकोब या ठिकाणी सांगतो की अशा वेळेस आपण प्रार्थना केली पाहिजे आणि काय मागितलं पाहिजे, वचन पाच, की देवाचं ज्ञान. तो म्हणतो की जो कोणी ज्ञानानं उणा असेल त्याने ते देवाजवळ मागावे आणि ते त्याला मिळेल. आता याच्या अगोदर तो संकटाबद्दल सांगत आहे. म्हणजे संकट समयी, अडीअडचणीच्या अशा आणीबाणीच्या प्रसंगी आपल्याला ज्ञान पाहिजे असतं की आपण ती सिच्युएशन, ती परिस्थिती कशी हँडल करावी, आपण नेमकं काय करावं. So we need to pray for wisdom. आणि मग हे ज्ञान हे ज्ञान हे आपल्याला प्राप्त झाल्यानंतर आपण योग्य तो निर्णय घेऊ शकतो आणि त्याच्यातून बाहेर पडू शकतो. आता ज्ञान का महत्त्वाचं आहे? याकोब हे का सांगत नाही की त्याच्यातून सुटकेसाठी प्रार्थना करा की मुक्त होण्यासाठी? जरा विचार करा, ज्ञान का महत्त्वाचं आहे? या नीतिसूत्रेचा पहिला अध्याय आणि याच्या सातव्या वचनात असं लिहिलेलं आहे की परमेश्वराचे भय ज्ञानाचा प्रारंभ होय.
म्हणजे परमेश्वराचा भय जर असेल तर तिथून खऱ्या ज्ञानाची सुरुवात होते. ज्ञान म्हणजे बुद्धी नाही, ज्ञान म्हणजे नॉलेज नाही, ज्ञान म्हणजे क्वालिफिकेशन नाही. ज्ञान म्हणजे शिक्षण नसलं, क्वालिफिकेशन नसलं तरी दैनंदिन व्यावहारिक ज्ञान की कोणत्या स्थितीत आपण काय करावं, कोणता निर्णय घ्यावा, याला म्हणतात ज्ञान. Wisdom is the application of knowledge आणि knowledge is gained by education. आलं लक्षात? नॉलेज किंवा बुद्धी ही शिक्षणाने मिळते. पुष्कळ जणांना बुद्धी आहे, नॉलेज आहे, पण ते कसं वापरावं, कुठं वापरावं हेच कळत नाही. साध्या साध्या गोष्टीत त्यांना सल्ला द्यावा लागतो की असं नाही असं करा. बाकीच्या गोष्टी कळतात, बाकीच्या गोष्टीचं ते एक्सपर्ट आहेत. म्हणून याकोब सांगतो की त्याने ज्ञान मागावे. ज्ञान म्हणजे बुद्धीचा वापर, की जे काही आपल्याला माहीत आहे ते माझ्या परिस्थितीत ह्या सिच्युएशनमध्ये कशी वापरायची, काय निर्णय घ्यायचा, नेमकं काय करायचं. तर ज्ञान म्हणजे काय? नीतिसूत्र एक सातमध्ये परमेश्वराचे भय हे ज्ञानाचा प्रारंभ आहे. म्हणजे देवाचं जर भय असेल तर प्रत्येक गोष्ट आपण विचारपूर्वक करतो, आपण निर्णय घेतो की हे बरोबर आहे का चुकीचं आहे आपल्याला कळतं. आणि देवाचं भय असेल तर आपले निर्णय हे बहुतेक वेळा योग्य असतात. पण जर देवाचा भय नसेल तर आपण काहीही करण्याचे रिस्क घेतो. आपण म्हणतो की काय व्हायचं ते होईल, बघू. आणि म्हणून आपण कॉम्प्रोमाइज करतो, लोकांसारखं तडजोड करतो आणि मग प्रॉब्लेममध्ये अडचणीत येतो. म्हणून परमेश्वराचे भय हे ज्ञानाचा प्रारंभ होय, पण मूर्ख लोक ज्ञान व शिक्षण तुच्छ मानतात. म्हणजे ज्या लोकांना ज्ञान, बुद्धी किंवा समज समजून घ्यायला आवडत नाही, शास्त्र आणि देव परमेश्वर त्यांना मूर्ख असं म्हणतो. मग ते जरी शिकलेले असोत, क्वालिफाईड असो. म्हणजे आणि आणखी एक गोष्ट ज्ञानाबद्दल ही की देवाचा भय असल्यावर आपलं जीवन शिस्तबद्ध असतं. We have a disciplined life. आपण बेशिस्त जीवन जगत नाही. मग आणखी याच्याबद्दल काय सांगितलं की ज्ञान काय करते? ज्ञान पहिली गोष्ट आपल्याला योग्य निर्णय घ्यायला, योग्य पाऊल उचलायला शिकवते. दुसरी गोष्ट नीतिसूत्रे दोन आणि वचन दहापासून आपण पाहू. कारण ज्ञान तुझ्या चित्तात प्रवेश करील आणि विद्या तुझ्या जीवाला रम्य वाटेल. नीतिसूत्रे दोन आणि वचन दहा. वचन अकरा, विवेक तुझे रक्षण करील, समंजसपणा तुला सांभाळील. विवेक आणि समंजसपणा हे दोन शब्द जरा अंडरलाईन करा. विवेक म्हणजे कॉन्शियन्स है ना, आपल्याला सदसद विवेक दिलेले आहे, मन दिलेलं आहे. विवेक तुझे रक्षण करील, समंजसपणा तुला सांभाळेल. म्हणजे कुमार्गापासून, विवेकशून्य गोष्टी करणाऱ्या मनुष्यांपासून तो तुला दूर ठेवील.
किती विशेष आहे नाही का? संकटाच्या वेळेस लोक म्हणतात आमच्यासारख्यांना प्रार्थना करा, हा प्रॉब्लेम आहे, ही सिच्युएशन चालू आहे. पण ह्याच्या उलट विचित्र असा सल्ला याकोब त्याच्या पत्रात देतो की संकटातून जात असताना पहिल्या पाच वचनातच सांगतो की कशासाठी काय आहे हे संकट, आणि मग तो म्हणतो की अशा वेळेस प्रार्थना करावी. आणि ती प्रार्थना काय करावी? संकटातून मुक्त व्हा होण्यासाठी नाही, तर देवाचं ज्ञान मिळण्यासाठी, देवाचं ज्ञान प्राप्त होण्या. आणि हे ज्ञान प्राप्त झाल्यावर काय होईल? दुसऱ्या अध्यायात नीतिसूत्राचे आपण वाचलं की ते ज्ञान आपलं संरक्षण करेल. कोणापासून? चुकीच्या लोकांपासून, रॉंग लोकांपासून, घातकी लोकांपासून ते ज्ञान आपलं संरक्षण करेल. आपल्याला कळेल कोणाशी संबंध ठेवायचा, कोणाच्या किती जवळ जायचं, कोणाचा सल्ला ऐकायचा आणि कोणाचा नाही, हे आपल्याला कळू शकेल. That means sound judgement. तर पहिली गोष्ट, ज्ञान प्राप्त झाल्यानंतर जो कोणी ज्ञानाने उणा असेल त्याने देवाजवळ मागावे, ते त्याला देईल. तर ज्ञान किंवा विजडम प्राप्त झाल्यानंतर काय होतं की आपल्याला योग्य तो निर्णय घेता येतो. आज बऱ्याचशा लोकांचा प्रॉब्लेम हा आहे की त्यांचं मन इतकं गोंधळलेलं आहे की साध्या साध्या गोष्टी ते स्वतःचा डिसिजन घेऊ शकत नाहीत. त्यांना प्रत्येक वेळेस दुसऱ्यांना विचारावं लागतं की असं असं आहे, काय करू, तुम्हाला काय वाटतं? इनडिसिजन, हा सर्व गोंधळ आहे, है ना? आणि मग प्रत्येकजण वेगवेगळा सल्ला देतो आणि ते सल्ला ऐकल्यानंतर अजून गोंधळ. आणि म्हणून आपल्याला ज्ञानाची गरज आहे. आमेन. दुसरी गोष्ट, ज्ञान आपलं संरक्षण करतं, मानसिकरित्या, आध्यात्मिकरित्या, सामाजिकरित्या. आणखी काय करतं आपण वाचू नीतिसूत्रे चार आणि पाचव्या वचनापासून. ज्ञान संपादन कर, परमेश्वर म्हणतो <coughs> ज्ञान संपादन कर, सुज्ञता संपादन कर, ती विसरू नको, माझ्या तोंडच्या वचनाला परांगमुख होऊ नको, देवाच्या वचनापासून दूर जाऊ नको, ते सोडू नको, म्हणजे ते तुझे रक्षण करेल. ते म्हणजे काय? देवाचं वचन, देवाचं ज्ञान. त्याची आवड धर, म्हणजे ते तुझा सांभाळ करेल. म्हणजे बघा, देव त्याचं ज्ञान आपल्याला देऊ इच्छित आहे, पण आपण ज्ञान न मागता आपण सुटका मागतोय. आपल्याला त्याच्यातून कधी आपण लवकर बाहेर पडू हे मागतोय. परंतु आपण पाहिलं पहिल्या संदेशात मागच्या आठवड्यामध्ये की संकट हे देव आपल्या जीवनात यासाठी येऊ देतो की आपल्याला घडाव घडवावं, आपल्याला मोल्ड करावं.
ह्याच्यासाठी ते आपल्या चांगल्यासाठी असतात, आपल्या वाईटासाठी नाही आहे. सैतान वाईटासाठी ते प्रॉब्लेम आणतो, पण परमेश्वर त्याचा उपयोग आपल्या चांगल्यासाठी करतो. आणि म्हणूनच शास्त्र सांगतं की देवावर प्रीती करणाऱ्यांसाठी सर्व गोष्टी, ऐका, सर्व गोष्टी त्यांच्या कल्याणासाठी घडतात. आणि सर्व म्हणजे किती? सर्व. तर नीतिसूत्रे चार आणि वचन पाच, ज्ञान संपादन कर, सुज्ञता संपादन कर, ती विसरू नको, माझ्या तोंडच्या वचनाला परांगमुख होऊ नको, ते सोडून ते सोडू नको म्हणजे ते तुझे संरक्षण करील, त्याची आवड धर म्हणजे ते तुझा सांभाळ करील. ज्ञान ही श्रेष्ठ चीज आहे म्हणून ते संपादन कर. आपल्याला माहीत आहे की मंत्री, मग ते पंतप्रधान असो, राष्ट्रपती असो, कोणतेही असो, त्यांना सल्लागार असतात, वरिष्ठ सल्लागार, काउन्सिलर्स. प्राचीन काळात राजे महाराजे यांना सल्लागार होते, है ना. कशासाठी? राजांना किंवा सत्ताधाऱ्यांना बुद्धी नाही आहे का, ज्ञान नाही का? आहे. परंतु शास्त्र सांगते एक प्रिन्सिपल, एक तत्व आहे की मसलतीने बेत सिद्धीस जातात. सल्ला मसलत केल्याने, चर्चा केल्याने त्याच्यातून तोडगा निघतो. जे आपल्याला समजलं नाही, कळलं नाही, हे दुसरं त्यांचं एक एक्सपर्ट ओपिनियन आपल्याला देऊन आपल्याला करेक्ट करू शकतो. म्हणून तो म्हणतो की ज्ञान ही श्रेष्ठ चीज आहे म्हणून ते संपादन कर, आपली सर्व संपत्ती वेचून सुज्ञता संपादन कर. बघा, त्याला उच्च पद दे म्हणजे ते तुझी उन्नती करील, त्याला कवटाळून राहशील तर ते तुझे गौरव करील. म्हणजे ज्ञान जर प्राप्त झाल्यानंतर साऊंड जजमेंट किंवा योग्य निर्णय शक्ती आपल्याला मिळते. दुसरी गोष्ट, आपलं संरक्षण होते संकट, नुकसान होण्यापासून, नाशापासून, अधिक प्रॉब्लेममध्ये जाण्यापासून. आणि मग तिसरी गोष्ट आहे की ज्ञान आपल्याला एक पर्स्पेक्टिव्ह किंवा जीवनात एक दृष्टिकोन देते. बघा, म्हणजे आपण आपण कोणत्या पदावर आहोत, आपण गरीब आहोत की श्रीमंत आहोत, आपण कुठं राहतो, काय व्यवसाय करतो, हे विशेष नाही. विशेष हे आहे की आपण जर देवाचे आहोत तर याकोब त्याच्या पत्रात म्हणतो की जो कोणी ज्ञानाने उण्या असेल त्याने देवाजवळ मागावे. जो कोणी म्हणजे कोणी, तो शिकलेला असो, अडाणी असो, गरीब असो, श्रीमंत असो, परमेश्वर त्याला ते ज्ञान देईल. म्हणजे देवाचं ज्ञान हे आपल्या प्रत्येकाला संकट समय उपलब्ध आहे. आणि हेच आपल्याला पाहिजे असतं नाही का? हेच आपल्याला पाहिजे असतं नाही का? की जेव्हा काही सुचत नसतं त्यावेळेस प्रार्थना करायची काय, की प्रभू तुझं ज्ञान तू मला दे. ही करेक्ट प्रेयर अशा सिच्युएशनमध्ये.
आणि मग पुढे त्याने काय लिहिले आपण वाचू. पण त्याने काही संशय न धरता विश्वासाने मागावे. त्याच्या अगोदर पाचव्या वचना व पाचव्या वचनाचा पुढचा भाग, कारण तो म्हणजे देव कोणास दोष न लावता सर्वांना दातृत्वाने देतो. म्हणजे दोष लावत नाही म्हणजे तो रागावत नाही किंवा तो आपल्या उणीवा आपल्याला दाखवत नाही, तर अशा वेळेस तो आपल्याला सुचवतो, त्याचे ज्ञान, त्याचं बुद्धी देतो. दोष न लावता सर्वांना दातृत्वाने देतो. सर्वांना हा शब्द अंडरलाईन करा. म्हणजे तुम्ही पाळक असा की ऑर्डिनरी साधारण चर्च मेंबर असा, तुम्ही बिझनेसमॅन असा, कोणी असा, तुम्ही जर देवाचे आहात तर हे देवाचं ज्ञान तुम्हाला उपलब्ध आहे. Praise the Lord. वचन सहा, पण त्याने काही संशय न धरता मागावे. बघा, जसं कोणी कोणी संशय धरतात की खरंच मी मूत्र झाले का, खरंच मी बरे झाले का. संशय न धरता मागावे की मी प्रार्थना केली, मी मागितलेलं आहे आणि देवाने मला ते दिलेलं आहे, मला ते मिळालेलं आहे. हा विश्वास. संशय धरणारा वाऱ्याने लोटलेल्या व उचंबळलेल्या समुद्राच्या लाटेसारखा आहे. असा मनुष्य दोन मनाचा असून आपल्या सर्व मार्गात चंचल असतो, अस्थिर असतो, अनस्टेबल. आपणाला प्रभूपासून काही मिळेल असे त्याने समजू नये. मग समजा जर अशा माणसाने किंवा अशा बाईने प्रार्थना केली की प्रभू मला तुझं ज्ञान दे, पण जर संशय धरला की आता काय माहीत देवाने दिले, काय माहीत आता काय होतं, प्रार्थना केली बघू, म्हणजे हा संशय. मग अशी व्यक्ती दोन मनाची असून चंचल असते आणि अशा व्यक्तीला काही मिळेल असं त्यांनी समजू नये. म्हणजे अशा व्यक्तीला त्यांच्या प्रार्थनेचं उत्तर मिळेल मिळणार नाही. जरी करेक्ट प्रार्थना केली संकट समय की तुझी ज्ञानबुद्धी मला दे, पण जर संशय धरला तर त्याची ज्ञानबुद्धी आपण कसं हँडल करावं, काय करावं अशा परिस्थितीत हे आपल्याला समजणार नाही. आता आणखी एक गोष्ट ह्या देवाच्या ज्ञानाबद्दल, देवापासून मिळ येणाऱ्या ज्ञानाबद्दल बघा. तिसरा अध्यायाचं सतरा वचन बघा, याकोब तीन आणि वचन सतरा या ठिकाणी याकोब काय लिहितो, वरून येणारे <clears throat> वरून येणारे ज्ञान <clears throat> वरून येणारे ज्ञान, वरून म्हणजे कुठून, देवापासून वरून येणारे ज्ञान हे मुळात शुद्ध असते. शिवाय ते शांतिप्रिय, सौम्य, समजूत होण्याजोगे, दया व सत्फले किंवा चांगली फळं यांनी पूर्ण अपक्षपाती, निर्धप असे आहे.
आणि शांतता करणाऱ्यांसाठी धार्मिकता रूपे फळ देणारे की बी शांतीने पेरले जाते. म्हणजे देवापासून येणारं ज्ञान कसं आहे की शुद्ध आहे, शांतिप्रिय आहे, त्याच्यात काही उणं काही कमी नाही आहे. की देवाचं ज्ञान प्लस प्रार्थना प्लस असं नाही आहे की आता प्रार्थना केली पण अजून कोणाचं तरी ओपिनियन घ्या, प्रार्थना केली पण बघू, असं नाही आहे. जर आपण विश्वासाने प्रार्थना केली तर तो त्याच्या आत्म्याने आपल्याला सुचवणार की आपण पुढचं पाऊल काय उचलायचं, काय निर्णय घ्यायचा, काय करायचं. हा अनुभव घेऊन पहा, मी घेत आलेलो आहे, तुम्ही सुद्धा घ्यायला शिका. तर आमेन. तर चौथी गोष्ट, ज्ञानामुळे काय होतं की देवाची शांती आपल्याला लागते, आपण अस्वस्थ राहत नाही, काय करू काय करू. आणि पाचवी गोष्ट काय, सतरा वचनात सांगितलेलं आहे की शांतीचं फळ देतं. म्हणजे ज्या संकटातून, ज्या सिच्युएशन आपण जात असतो त्याच्यामुळे काय होतं की आपण अस्थिर न होता, देवापासून दूर न जाता, विश्वासात न डगमगता आपण फळ देऊ शकतो, आपण फलद्रूप होतो. म्हणजे त्याच्यातून आपलं चांगलं होतं, वाईट नाही. आणि म्हणून अशा वेळेस काय प्रार्थना करायची की देवाच्या ज्ञानासाठी प्रार्थना करावी, असं याकोब पहिल्या अध्यायाच्या पाचव्या वचनात सांगतो. आणि ज्यावेळेस आपण प्रार्थना करतो त्यावेळेस आपण विश्वास ठेवला पाहिजे की देवाने त्याचं ज्ञान आपल्याला दिलं पाहिजे, आपण संशय नाही धरला पाहिजे. प्रार्थना तर सर्वच करतात, पण संशय किती जण धरतात? प्रार्थना करून आमेन म्हटल्यानंतर जर विचारलं की खरंच देवाने तुमची प्रार्थना ऐकली का, तुम्हाला उत्तर मिळालं का, किती जण हो म्हणतील? अनुभव घेऊन बघा, स्वतःला विचारा. आपण आमेन म्हणतो आणि नंतर ती गोष्ट घडण्याची वाट पाहतो आणि मग घडल्यानंतर साक्ष देतो, मग म्हणतो की हां ते झालेलं आहे. पण विश्वास कधी धरायचा आहे? प्रार्थना करण्याच्या वेळेस, की आत्ता मी जे मागत आहे, प्रार्थना करीत आहे, ते परमेश्वर ऐकून त्याचं उत्तर मला देईल आणि आमेन म्हटल्यावर ते उत्तर मिळालेलं आहे. हा विश्वास धरून त्याचे आभार मानायचे. आभार मानणे म्हणजे विश्वास कृतीमध्ये. जर कोणी आभार मानू शकत नाही, जर कोणी न पाहता विश आमेन जर कोणी न पाहता आभार मानू शकत नसेल तर त्याचा विश्वासच नाही आहे. आणि जरी त्याला वाटतं असेल तर तो शास्त्रानुसार विश्वास नाही आहे. कारण प्रभू येशूने स्वतः सांगितलं की जर जे काही तुम्ही प्रार्थना करून मागाल ते तुम्हाला मिळालेच आहे असे समजा. मार्क दहा आणि चोवीस, म्हणजे ते तुम्हाला मिळेल. म्हणजे प्रार्थना केल्यापासून तर मिळेपर्यंत मधला जो कालावधी आहे त्याच्यामध्ये काय करायला लावलेलं आहे? संशय नाही, काय माहीत झालं का नाही, काय माहीत होईल का नाही, नाही, आभार मानायचे आहे.
अब्राम ह्याचं उदाहरण आहे. आणि आपण जर विश्वासाने अब्रामाचे संतान, तो आपल्या शरीराची दुर्बलतेकडे न लक्ष न देता, आपल्या वयाकडे, आपल्या बायकोच्या वयाकडे लक्ष न देता, देवाने जे प्रॉमिस केली, वचन दिलं होतं त्याच्याकडे पाहत राहिला आणि त्याचा गौरव करीत राहिला. आणि किती वर्ष माहिती आहे का? एक दोन किंवा दहा पंधरा वर्ष नाही, पंचवीस वर्ष. पंचवीस वर्षानंतर इजाकाचा जन्म झालेला आहे. म्हणून अब्रामाला विश्वासणाऱ्यांचा पिता म्हटलेला आहे. आणि जर आपण येशू ख्रिस्ताच्याद्वारे अब्रामाचे संतान, तर आपला विश्वास अब्रामासारखा आहे का? का छोट्या छोट्या गोष्टी डळमळतो काय? कोणीतरी म्हटलं खरंच तुम्हाला वाटतं का देवाने प्रार्थना केली, आता बघू असं म्हणता का? चेकअप करा. जर तसं म्हणू शकत नसाल, जर विश्वासाने देवाचा गौरव कर, तर आपण अब्रामाचे संतान आहोत. तर आपल्याला अब्रामाचा विश्वास आहे. Praise the Lord, hallelujah. तर सहावं वचन बघा. Praise the Lord. आता सातवं वचन बघा. असा मनुष्य दोन मनाचा असून त्याने तो सर्व मार्गात चंचल असतो. आपणाला प्रभूपासून काही मिळेल असे त्यांनी समजू नये. त्याने त्या भ्रमात राहू नये की मी प्रार्थना केलेले एवढे जण माझ्यासाठी प्रार्थना करतात आणि म्हणून देव प्रार्थना नाही. सगळे जरी तुमच्यासाठी प्रार्थना करीत असले, पण तुमच्या मनात जर संशय असेल तर तुम्हाला त्याचं उत्तर मिळणार नाही. मग प्रश्न असा आहे की अशा वेळेस आपण काय करायला पाहिजे? आपण देवाचं ज्ञान मागवून विश्वास धरायला पाहिजे की ते ज्ञान आपल्याला देईल आणि आपण कसं हँडल करायचं, कसं वागायचं, काय करायचं ते आपल्याला सुचवेल. आणि मग आपल्याला गॅरंटी आहे की परमेश्वर ते ज्ञान आपल्याला देतो, दोष न लावता देतो. नाही पण तुम्हाला माहीत नाही पाळक साहेब, माझा विश्वास अजून आहे, माझा अजून bible study एवढा नाही आहे, मी अजून हे विश्वासात एवढी पक्की नाही. देव दोष न लावता देतो. त्याच्यात तुम्ही किती पक्के आहात, कच्चे आहात हा विषय नाही आहे. तुम्ही किती स्ट्रॉंग आहात, वीक आहात हा पण विषय नाही आहे. जर तुम्ही विश्वासाने मागितलं तर तो दातृत्वाने देतो, जेनरसली. दातृत्वाने म्हणजे मोठ्या मनाने, मन मोकळेपणे, मन मोकळेपणे मागणी आणि कल्पना याच्या पलीकडे देणारा तो देव आहे. आमेन. है ना? तो दातृत्वाने देतो. मग अजून काय पाहिजे? मग का आपण मागायला घाबरतो? का आपण दुसऱ्याला म्हणतो माझ्यासाठी प्रार्थना कर? आपण का नाही जात देवाजवळ? आपण का नाही म्हणत की मी विश्वास धरेन, मी मिळवून घेईल आणि मी तो प्रार्थनेचं उत्तर मिळाल्याचा आनंद घेईल?
आपण ती रिस्क घेत नाही, पण जर ती रिस्क घेतली तर आपल्याला अनुभव यायला लागतो की परमेश्वर आपल्या प्रार्थनेचं उत्तर देऊ शकतो. आमेन. तर अशा वेळेस हा विश्वास पाहिजे की संकट आपल्या चांगल्यासाठी आहेत, ते आपल्याला घडवणारे आहेत आणि अशा वेळेस प्रार्थना केली पाहिजे की त्याचं ज्ञान त्याने द्यावं, तो आपल्याला ते देतो. आणि मग काय होतं माहिती आहे का, हा विश्वास जो आपल्याला संकटातून विजयी करणारा आहे, ही खात्री, ही गॅरंटी आपल्याला कशी येते की खरंच देव माझ्या प्रार्थनेचं उत्तर देईल. मला एवढे दिवस वाटत नव्हतं की माझ्या प्रार्थनेने काही होऊ शकतं का, कोणीतरी म्हणेल. आणि जोपर्यंत तुम्हाला वाटत नाही ना की तुमच्या प्रार्थना सिलिंगपेक्षा वर जात नाही, तुमची प्रार्थना काही महत्त्वाची नाही, तुम्हाला प्रार्थनाच येत नाही, तोपर्यंत तुमचा विश्वासच नाही आहे. पण जेव्हा तुम्ही प्रार्थना स्वतः करून स्वतः विश्वास धरायला लागाल, आलं लक्षात, परमेश्वर काही वेळ दुसऱ्यांच्या विश्वासाने, दुसऱ्यांच्या देणग्याने आपल्याला मिळवून देतो, पण आपण तेवढ्यावर थांबायचं नसतं. आपण स्वतःचा faith, स्वतःचा विश्वास डेव्हलप करायचा असतो, स्वतः देवाकडून मिळवायला शिकायचं असतं. तर हा विश्वास किंवा हा भरोसा कसा डेव्हलप होऊ शकतो? तीन गोष्टी आहेत. पहिली गोष्ट, पहिला पॉईंट हा की अशा वेळेस हे ध्यानात ठेवलं पाहिजे संकट समय, अडचणीच्या वेळेस, की परमेश्वर आपल्या जीवनात अशा वेळेससुद्धा कार्य करीत आहे, कार्यरत आहे. God is at work during our trials. बरेच वेळेस आपल्याला वाटतं की चांगलं चाललं म्हणजे देव आपल्या जीवनात कार्य, वाईट चाललं म्हणजे देव आपल्याला विसरलेला आहे वगैरे, पण तसं नाही आहे. तर पहिली गोष्ट ही की ह्याच्यातसुद्धा परमेश्वराचा उद्देश आहे आणि तो ह्याच्यातून मला घडवीत आहे, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट ही दुसरी गोष्ट ही आपण ध्यानात ठेवली पाहिजे की संकट आपल्याला घडवण्यासाठी, स्ट्रॉंग करण्यासाठी, विश्वासात स्थिर करण्यासाठी येत असतात, देवापासून दूर देण्यासाठी नाही. देवाचा उद्देश आहे की आपल्याला आपण घडावं त्याच्या पुत्राच्या प्रतिमेत, आपल्याला कळावं की तो एक चांगला पिता आहे. तर आपल्याला घडवण्यासाठी आपले वीक पॉईंट, आणि अशा वेळेस आपल्याला आपले वीक पॉईंट करतात की आपण किती वित उतावळे आहोत, आपण धीरज धरू शकत नाही, आपल्याला दमच निघत नाही, आपण म्हणतो एवढे दिवस झाले मग आता काय करू, काय करू, कुठं जाऊ, कोणाला सांगू, कोणाच्या मीटिंगला जाऊ. तर ही पेशन्स किंवा हा धीर देव आपल्यामध्ये निर्माण करतो की ती तो त्या पॉईंटला, त्या वीक पॉईंटला आपल्याला स्ट्रॉंग करतो, वेटिंग पिरियडमध्ये ठेवतो. आणि वेटिंग कोणाला आवडतं?
पण वेटिंगमध्येच सर्व काही केल्यावर, हॅव्हिंग डन ऑल स्टँड, सर्व काही केल्यावर पौल म्हणतो की स्थिर राहा, स्थिर राहा. अशा वेळेस आपण स्थिर राहायला, नुसतं वाट पाहायला शिकतो. प्रार्थना झाली, विश्वास झाला, प्रार्थना करून झाली, सगळं करून झालं, काय राहिलं? धीर धरणं. तिसरी गोष्ट आपण ही ध्यानात ठेवली पाहिजे की अशा वेळेस देव आपली फजिती होऊ देत नाही, तर आपण ते कसं काय करावं हे आपल्याला सुचवतो, त्याचं ज्ञान देतो. आणि म्हणून आज जर तुम्ही कोणत्या परिस्थितीतून, आज जर तुम्ही कोणत्या संकटातून, अडीअडचणीतून अशा सिच्युएशनमध्ये जात असाल तर त्याच्यातून मुक्त होण्यासाठी प्रार्थना न करता, न मागता शास्त्रानुसार प्रार्थना करा. जसं याकोब सांगतो, देवाचं ज्ञान मागा की काय करावं, कसं करावं, आणि तो तुम्हाला देईल. आणि मग त्याच्या ज्ञानाने तो तुम्हाला सुचवील काय करायचं आणि विश्वासात स्थिर करेल. आज आपण इथेच थांबू आणि ही सिरीज कृती करणारा विश्वास याकोबाच्या पत्रावरची सुरू राहील आणि या सिरीजमध्ये आपण याकोबाच्या पत्राचा अभ्यास करत आहोत. लक्षात घ्या, studying the book of James, the letter of James. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो.